नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय मराठे, श्रीराम कृषी केंद्र विटनेरतर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण इथे अ, श्री भास्कर पंडित राखोंडे यांच्या अ, टरबूजच्या प्लॉटवर आहोत. इथे आपण अ, विजय अ, Ardour Seedsच्या विजय या व्हरायटीची लागवड केलेली आहे. आपण बघू शकता की एकदम उत्कृष्टरित्या हा प्लॉट इथे सेट झालेला आहे आणि प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा इतका छान प्लॉट सेट झालेला आहे. त्यामुळे ही दमदार व्हरायटी आपल्यासाठी Ardour Seedsने आणलेली आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी या व्हरायटीचा एक एक वेळा लावून आपण खात्री करावी ही आपणास विनंती करतो. आणि ही जी आपण प्लॉट सेट केलेला आहे हा एकदम प्रतिकूल परिस्थितीत सेट केलेला आहे. वातावरण एकदम खराब असताना आपण हा प्लॉट घेतलेला आहे आणि याच्यात शेतकरी बांधवांची खूप मेहनत आहे. त्यांच्याच मेहनतीच्या जोरावर आपण हा प्लॉट इथे सेट अ, तयार झालेला आहे. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधू, मी परमेश्वर पांडुरंग गोसावी, राहणार जळके. मी आज अ, विटनेर शेतातील भास्कर पंडित राखोंडे यांच्या शेतात आलेलो आहे हार्वेस्टिंगसाठी. इथे विजय नावाची व्हरायटी लावलेली आहे. विजय माल खूप मोठा आहे, चांगला आहे. वर आहे सहा किलोपासून तर आठ किलोपर्यंत याची साईज झालेली आहे आणि आता याची हार्वेस्टिंग व्हायला आली आहे, तरी अ, मळा एकदम हिरवागार आहे. आता हे जेणेकरून याच्यापुढे सगळ्या शेतकऱ्यांनी हे वाण चांगलं आहे आणि हिवाळ्यातलं लावलेलं आहे आणि उन्हाळ्यातही याची हार्वेस्टिंग आणि माल चांगला येतो असं मी सांगू शकतो.